साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज देशभरात उत्साहाने साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून या स्वातंत्र्यदिनी अकराव्यांदा राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. यावेळी त्यांनी लाल किल्ल्यावरून देशवासियांशी संवाद साधत त्यांना संबोधित केलं. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी बलिदान देणाऱ्यांचे स्मरण त्यांनी केले. या भाषणादरम्यान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताच्या संकल्पाचा पुनरुच्चार केला. भारताचा हा सुवर्णकाळ आहे, त्यामुळे ही संधी आपल्याला गमवायची नाही. आपण याच संधीचा फायदा घेऊन स्वप्न आणि संकल्पना घेऊन पुढे गेलो तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्याचे स्वप्न पूर्ण होईल, असे ते म्हणाले. दरम्यान मेडिकल शिक्षणासंदर्भात पंतप्रधान मोदींकडून महत्त्वाची घोषणा करण्यात आली. पुढच्या पाच वर्षात मेडिकल क्षेत्रात पंच्याहत्तर हजार नवीन जागा निर्माण करणार आहोत. दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत स्वस्थ भारत असला पाहिजे, असं पीएम मोदी म्हणाले. यावेळी पंतप्रधानांकडून महत्त्वाची घोषणा, डॉक्टर होण्याचं स्वप्न घेऊन वैद्यकीय शिक्षणासाठी भारतातील मुलांना विदेशात शिक्षणासाठी जावं लागतं. त्यासाठी त्यांना कुठल्याही देशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागतं. मात्र त्यासाठी त्यांचा पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. आम्ही मागच्या दहा वर्षात मेडिकल सीट वाढवून एक लाख केल्या आहेत. त्यामुळे आता येत्या पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यात येतील, असं सरकारनं निश्चित केल्याची महत्त्वपूर्ण घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. पंतप्रधान म्हणाले, वैद्यकीय शिक्षणासाठी आमची मुलं देशाबाहेर जात आहेत. यामध्ये जास्त करून मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं आहेत. यासाठी त्यांचे कोट्यवधी रुपये खर्च होतात. दरवर्षी पंचवीस हजार विद्यार्थी मेडिकल शिक्षणासाठी परदेशात जातात. त्यामुळे गेल्या दहा वर्षात आम्ही मेडिकलच्या जागा वाढवून त्या एक लाख केल्या. त्यामुळे आम्ही हे निश्चित केलं आहे की येत्या पाच वर्षात मेडिकल क्षेत्रात पंच्याहत्तर हजार नव्या जागा तयार केल्या जातील, असं त्यांनी नमूद केलं. Bureau report, seven star news, Vita.